तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. त्या घरांची लॉटरी सध्या सुरू आहे. त्याशिवाय सिडकोच्या घरांची लॉटरी सुरू आहे. सिडकोच्या दुकानांची लॉटरीसुद्धा नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहे. आणि अशामुळं आता इतक्यातच ज्या काही सध्या योजना सुरू आहेत त्याच्यामध्येच अजून एक नवीन भर पडलेली आहे. अर्थातच पुण्यामध्ये सुद्धा जवळजवळ दोन हजार घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. दोन हजार घरांची योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काय दोन हजार घरे म्हणजे एक हजार नऊशे नव्वद घरे आहेत या योजनेमध्ये, जी P M A Y अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर योजना मित्रांनो पिंपरी चिंचवड महापालिकेने राबवलेली असून या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातील P M A Y प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र असलेल्या अर्जदारांसाठीच ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही एकंदरीत पाहू शकता बातमी या ठिकाणी दोन हजार घरे उपलब्ध. डुडुळ गावातील पिंपरी योजनेसाठी पिंपरी महापालिके महापालिकेने मागवले अर्ज. आता ही जी काही माहिती आहे मित्रांनो, डुडुळ गाव डुडुळ गावातील प्रकल्पातील सदनिकांकरिता शहरातील रहिवासी असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गात येणाऱ्या नागरिकांकडून तीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबर, लक्षात घ्या एक महिन्याचा कालावधी आहे आपल्याकडे, या कालावधीत अर्ज मागवण्यात येत आहेत. शेखर सिंह, प्रशासक तथा आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. आरक्षण आहे सदनिकाचा तपशील तुम्ही पाहिला मित्रांनो, तर या ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्ग पाचशे पंच्याण्णव, अनुसूचित जाती प्रवर्ग एकशे पंचावन्न, अनुसूचित जमाती प्रवर्ग एकशे त्र्याऐंशी घरे, इतर मागास प्रवर्ग तीनशे सत्तावन्न घरे आणि दिव्यांग व्यक्ती फिजिकली हँडिकॅप पाच टक्के समांतर आरक्षण या ठिकाणी लागू लागू असणार आहे. म्हणजे या सगळ्या घरांसाठी हे पाच टक्के आरक्षण लागू असणार आहे. आवश्यक कागदपत्रे आपण शॉर्टमध्ये पाहूया, नंतर मी तुम्हाला जाहिरात दाखवतो. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे सन दोन हजार चोवीस मधील अर्जदाराचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, कुटुंबातील सर्वांचे आधार व पॅन कार्ड, बँक पासबुक व मतदान ओळखपत्र, महाराष्ट्रातील रहिवासी दाखला, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लाभाव्या देवा द्याव्या लागणार आहेत. आता नेमकं या जाहिरातीचा ही जी काही बातमी आहे, ही जी काही योजना आहे त्याची आपण जाहिरात पाहूया आणि त्याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे, काय काय अटी दिलेल्या आहेत, काय काय नियम दिलेले आहेत, नेमका काय माहिती दिलेली आहे, ही सगळी माहिती आपण पाहूया. तर आता मी तुम्हाला जाहिरातीवरती घेऊन जातो मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची जाहिरात आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महापालिकेमार्फत डुडुळगाव येथे आर्थिकदृष्ट्या घटकांसाठी घरे बांधणे प्रकल्प राबवण्यात येत आहे. सदरील प्रकल्पातील सदनिकाकरता पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील रहिवाशांसाठीच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील प्रवर्गात येणाऱ्या नागरिकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. आता घरांची जर तुम्ही माहिती पाहिली मित्रांनो, डुडुळगाव या ठिकाणी घरे आहेत. संख्या आहे एक हजार एकशे नव्वद. त्यानंतर इथे लाभार्थीचा हिस्सा पाहिला तर तुम्ही चौदा लाख जे काही किंमत आहे चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर एवढी त्याची किंमत आहे. केंद्र शासनाचा हिस्सा असणार आहे या ठिकाणी दीड लाख रुपये, राज्य शासनाचा असणार आहे एक लाख रुपये. एकूण किंमत प्रतिसदनिका असणार आहे सोळा लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर, म्हणजे घरांची किंमत आहे सोळा लाख चौसष्ट हजार, त्याच्यापैकी अडीच लाखाचं अनुदान मिळणार आहे आणि म्हणून तुम्हाला हे घर पडणार आहे चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपयामध्ये. आता प्रकल्पातील सर्वसाधारण अटी काय आहेत, कारण ह्या अटी सुद्धा अतिशय महत्त्वाच्या असतात. ज्या ज्यावेळेस आपण अर्ज करतो एखाद्या योजनेसाठी अटी माहिती असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी पाहू शकता सदर प्रकल्पाकरिता सदर प्रकल्पाकरिता सर्वसाधारण अटी व शर्ती खालील प्रमाणे प्रमाणे असणार आहेत. सदर प्रकल्पाकरिता नागरिकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर सदर प्रकल्पासाठी पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील रहिवासी अर्ज करू शकतात. पी सी एम सी हद्दीमध्ये जे राहणार आहेत तेच अर्ज करू शकतात, ज्यांच्या नवे घर नाहीये, जे भाड्याने राहतात किंवा जे इतरत्र राहतात. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतर्गत येणाऱ्या अर्जदाराचा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपये, अक्षरी तीन लाख पर्यंत असावे, म्हणजे तीन लाखापेक्षा तुमचं उत्पन्न कमी असायला पाहिजे. अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे भारतात कुठेही घर अथवा मिळकत नसावी. म्हणजे तुमच्या फॅमिली मेंबर असतील किंवा तुम्ही असाल तर तुमच्या नावे कुठेही भारतामध्ये एक पक्कं घर किंवा मिळकत कुठलीही प्रॉपर्टी नसावी, म्हणजे प्लॉट किंवा इतर ठिकाणी जे काही गोष्टी असतील ती मिळकत नसावी. ड पिंपरी चिंचवड महापालिकेमार्फत पूर्वी यापूर्वी चऱ्होली, रावेत, बोराडेवाडी येथील प्रकल्पासाठी अर्ज केलेल्या परंतु सदनिका प्राप्त न झालेल्या व प्रतीक्षा यादीमधील नागरिक नव्याने अर्ज करू शकतात. म्हणजे ज्यांचा प्रतीक्षा यादीमध्ये घर मिळालं नाहीये तर आणि ज्यां ज्यांना मागच्या लॉटरीत घर मिळालं नाहीये किंवा ज्यांना प्रत्यक्ष यादीवर ज्यांचं नाव आहे ते सुद्धा नागरिक या ठिकाणी अर्ज करू शकतात, जे चऱ्होली, रावेत आणि बोराडेवाडी येथील प्रकल्पामध्ये अर्ज केलेले असतील ते. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेमका कोणत्या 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 प्रवर्गासाठी किती घरे असणार आहेत. डुडुळे या ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्ग अर्थातच ओपन कॅटेगरीसाठी पन्नास टक्के घरे आहेत, त्याच्यापैकी पाचशे पासष्ट घरे उपलब्ध आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी तेरा टक्के घरे आहेत, एकशे सत्तेचाळीस घरे एकूण उपलब्ध आहेत, त्यापैकी दिव्यांग प्रवर्ग आठ आहेत आणि एकूण एकशे पंचावन्न घरे उपलब्ध आहेत. अनुसूचित जमाती एस टी प्रवर्ग साठ टक्के इथे घरे उपलब्ध आहेत, एकोणऐंशी घरे आहेत सर्वसाधारण प्रवर्ग आणि सर्वसाधारण व्यक्तींसाठी आणि चार टक्के जागा आहेत दिव्यांग व्यक्तींसाठी, अर्थात त्र्याऐंशी जागा त्र्याऐंशी घरे उपलब्ध आहेत. इतर मागासवर्ग ओबीसी कॅटेगरीसाठी तीस टक्के घरे आहेत, त्याच्यापैकी सर्वसाधारण जे कोणी लोक असतील नागरिक त्यांच्यासाठी तीनशे एकोणचाळीस घरे आहेत आणि दिव्यांग नागरिकांसाठी अठरा घरे उपलब्ध आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो तीनशे सत्तावन्न. एकूण अशी घरे आहेत डुडुळगाव या ठिकाणी सर्वसाधारण व्यक्तींसाठी जे हँडिकॅप नाही आहेत त्यांच्यासाठी एक हजार एकशे तीस घरे उपलब्ध आहेत आणि जे हँडिकॅप दिव्यांग व्यक्ती आपण ज्याला म्हणतो दिव्यांग प्रवर्ग त्यांच्यासाठी साठ घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण एक हजार एकशे नव्वद घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
तर पुढच्या काय काय गोष्टी आहेत बघा. तीन, सदर सदर प्रकल्पाकरिता ऑनलाईन अर्ज करणे व अनामत रक्कम अनामत रक्कम भरणे कामी नागरिकांनी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे एक महिन्याचा कालावधी देण्यात येईल. अतिशय महत्त्वाचं आहे. तीस ऑगस्ट ते तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. या सदर कालावधीतच अर्ज केलेल्या नागरिकांची पात्रतेविषयी कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. अन्यथा तुम्ही तारखेच्या अगोदर किंवा तारखेच्या नंतर फॉर्म भरले तर तुमचा तो फॉर्म रिजेक्ट करण्यात येईल, कन्सिडर केला जाणार नाही. अर्जदारांनी अर्ज करण्यासाठी H T T P S slash slash P C M C dot P M A Y dot O R G या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. सदर नागरिकाकडून अर्जासोबत रुपये दहा हजार इतकी अनामत रक्कम घेण्यात येणार आहे, जी तुम्हाला रिफंडेबल असणार आहे. आणि तसेच नोंदणी शुल्क पाचशे रुपये असे एकूण दहा हजार पाचशे ऑनलाईन जमा करायचे आहे. त्याच्यात दहा हजार तुमचे रिफंडेबल असतील, पाचशे रुपये ही अर्जाची फीस असेल जी जी रिफंड होणार नाही, लक्षात घ्या. नागरिकांकडून सर्वसाधारण कागदपत्रे उदाहरणार्थ आधार कार्ड, पॅन कार्ड व इतर सर्व कुटुंबाचे अपलोड झाल्यानंतर त्यांना अनामत रक्कम व नोंदणी शुल्क असे एकूण दहा हजार पाचशे ही ऑनलाईन पद्धतीने भरावायची आहे. तुम्हाला सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यावर ते पैसे भरायचे आहेत. सदर रक्कम यशस्वीरित्या भरल्यानंतर पुढील उर्वरित कागदपत्रे अपलोड करायची आहेत. तुम्ही सगळी रक्कम भरल्यानंतर तुम्हाला पुढील जे काही कागदपत्रे आहेत ती तुम्हाला अपलोड करायची आहेत. सदर सोडतीमध्ये विजेता न झालेल्या व प्रतीक्षा यादीमध्ये नाव न आलेल्या नागरिकांची अनामत रक्कम अर्ज करताना नमूद केलेल्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीने रुपये दहा हजार परत करण्यात येईल. जर तुमचं नाव नाही आलं लॉटरीमध्ये, तुम्हाला लॉटरी नाही लागली, सोडतीत नाव नाही आलं तर तुमचे दहा हजार रुपये तुम्हाला परत मिळणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला तुमचा बरोबर बँकेचा नंबर द्यावा लागणार आहे, करेक्ट बँकेचा नंबर द्यावा लागणार आहे, तो चुकीचा असता कामा नये. डुडुळगाव येथील प्रकल्पाकरिता अर्ज करणे कामी व सोडतीनंतर निवड झालेल्या नागरिकांना खालील तक्त्यामधील नमूद कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. सोडतीनंतर आवश्यक कागदपत्रे सादर न केल्यास त्यांचे नाव निव निवड यादीतून वगळण्यात येईल. अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, कागदपत्रे काय काय लागणार आहे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. उत्पन्न दाखला तहसीलदार पिंपरी चिंचवड, आता बघ उत्पन्नाचा दाखला तुमचा पाहिजे एक. दुसरं तहसीलदार पिंपरी चिंचवड हवेली मुळशी यांचे स्वाक्षरीने सन दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्ष त्यांचं तुम्हाला तहसीलदाराचं उत्पन्न दाख द्यावं लागणार आहे. तहसीलदार पिंपरी चिंचवड हवेली किंवा मुळशी तीनही तहसीलचं तुम्हाला चालेल. किंवा एक वर्षाचा इन्कम टॅक्स रिटर्न तुम्हाला I T return सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा फॉर्म सोळा तुम्ही देऊ शकता. आर्थिक वर्ष तेवीस चोवीस साठीच लागू असणार आहे. असेसमेंट इयर पंचवीस चोवीस पंचवीस पण तुम्हाला आर्थिक वर्ष तेवीस चोवीस द्यावं लागणार आहे. दुसरं आहे जात प्र जात प्रमाणपत्र. अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्गीय यांच्यासाठी जात प्रमाणपत्र लागू असणार आहे. फक्त अर्जदाराचे कुटुंबातील सदस्य सदस्याचे प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार नाही. बघा तुम्हाला फक्त जो ॲप्लिकंट आहे, जो फॉर्म भरतोय त्याचं जात प्रमाणपत्र द्यायचं आहे, इतर कुटुंबातील व्यक्तीचं तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं नाही, ते लागू असणार नाहीये.
आणि त्या त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे फक्त महाराष्ट्रातील रहिवाशांसाठीच लागू असणार आहे. दुसरं, जातवैधता प्रमाणपत्र फक्त अर्जदारांचेच, तेही उपलब्ध असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर काहीही हरकत नाही. आधार कार्ड अर्जदार व कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड तुम्हाला द्यायचं आहे, जे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील पत्ता त्याच्यावरती असणं आवश्यक आहे. तिसरं, पॅन कार्ड अर्जदार व सह अर्जदार म्हणजे नवरा बायको जर फॉर्म भरत असेल तर दोघांचंही ते पॅन कार्ड देणं आवश्यक आहे आणि आधार कार्ड सगळ्यांचंच देणं आवश्यक आहे. बँक पासबुक, अर्जदार पासबुक म्हणजे अर्जदाराचं जे काही पासबुक आहे ते खाते तपशील व व रद्द केलेला चेक म्हणजे तुम्हाला बँकेचं पासबुक आणि रद्द केले कॅन्सल चेक सुद्धा या ठिकाणी देव देणं गरजेचं आहे. मतदान ओळखपत्र अर्जदाराचं तुम्हाला लागणार आहे. पिंपरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमधील इलेक्शन कार्ड तुम्हाला लागणार आहे, वोटर्स I D. भाडे करार नोंदणीकृत नोटरी किमान पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर संमतीपत्र नातेवाईकाकडे राहत असल्यास त्याची किमान शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरील संमतीपत्र पिंपरी चिंचवड शहरातील. अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे व्यवस्थित समजून घ्या. अनेक अनेक जण प्रश्न करतात. तर या ठिकाणी जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर तुमचा भाडे नोंदणी करार ते रजिस्टर्ड असो किंवा नोटरी असो, असं नाही की रजिस्टर्डच पाहिजे, नोटरी किंवा रजिस्टर्ड पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपर तुम्हाला लिहून द्यायचा आहे की तो भाडे करार तुम्हाला लिहून द्यायचा आहे जो घराच्या मालकाने बनवलेला आहे, तुमचा आणि घर घर मालकाचं. पण काही जण असं असू शकतं की काकाकडे राहतात, मामाकडे राहतात, मावशीकडे राहतात, नातेवाईकाकडे राहतात. अशा वेळेस तुम्हाला त्या नातेवाईकाचं संमतीपत्र किमान शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला संमतीपत्र द्यायचं आहे, जे फक्त पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील असणार आहे. त्यांच्याकडे तुम्हाला लिहून घ्यायचे की सदर हे माझे नातेवाईक असे आहेत, त्यांची ती मला या या इतक्या वर्षापासून आमच्याकडे राहत आहेत. तर अशा प्रकारे त्यांच्याकडून ते स्टॅम्प पेपर लिहून घ्यायचा. मी हे मी घेण्याचा प्रयत्न करतो, पी डी एफ मिळाला तर. वीज बिल चालू महिन्याच्या राहत्या पत्त्यावरील. बघा तुम्हाला जर नोंदणीकृत तुम्ही जर भाडेकरार दिला, नोटरी जरी दिली असली तर तुम्ही ज्या मालकाकडे भाड्याने राहता त्यांचं वीज बिल, त्याच घराचं वीज बिल चालू महिन्याचं तुम्हाला देणं आवश्यक आहे. तुम्ही जर नातेवाईकाकडे राहत असाल तर नातेवाईकाच्या राहत्या घराचं वीज बिल तुम्हाला देणं बंधनकारक असणार आहे. अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट फक्त महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी हे डोमिसाईल सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे आणि फक्त महाराष्ट्रातील रहिवासी या ठिकाणी अर्ज करू शकतात. दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक असल्यास तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र द्यायचं आहे. इतर अटी आणि शर्ती काय आहेत बघूया मित्रांनो. दहा नंबर, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत विजेता यादीमध्ये नाव आलेल्या लाभार्थ्यांच्या नावे किंवा कुटुंबातील सदस्यांच्या नावे संपूर्ण भारतात पक्के घर नसावे, तसे आढळल्यास सदर लाभार्थ्यांचे नाव विजेता यादीमधून वगळण्यात येईल. तुमचं पी एम वाय मध्ये तुमचं म्हणजे तुमचं पी एम वाय साठी तुमचं संपूर्ण भारतात कुठेही घर नसावे ही अट आहे, तुमचं किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं. अकरा, सदर प्रकल्पातील अर्ज करणारा नागरिक हा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीतील रहिवासी असणे आवश्यक आहे. तो पी सी एम सी मध्येच राहायला हवा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करताना अर्जदार जर महिला असेल तर जात प्रमाणपत्र सुद्धा त्यांचेच नावे सादर करावं लागणार आहे. कुटुंबातील इतर सदस्यांचं जात प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार नाही. आता हाही मुद्दा अतिशय महत्त्वाचा मित्रांनो. जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट देत असाल तर महिला जे कास्ट सर्टिफिकेट देते त्यांचं त्यांच्याच नावे ते कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आणि आता नवीन नियमानुसार जर लेडीज अर्जदार असेल तर लेडीज अर्जदाराचं कास्ट सर्टिफिकेट हे त्यांच्या माहेरच्याच नावे असावं लागतं, सासरच्या नावचं चालत नाही, ही बाब लक्षात घ्या.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करताना अर्जदार महिलेने जर लग्नाच्या अगोदर अर्ज केला असेल आणि दरम्यानच्या काळात त्यांचे लग्न झाले असेल तर अर्जदार महिलेने लग्नाच्या अगोदर नाव अर्ज करताना जे नमूद केले असेल तर नाव बदल झालेला मूळ गॅजेट व मूळ मॅरेज सर्टिफिकेट सादर करावे लागणार आहे. जर तुमचं नाव वेगळं असेल, लग्नाच्या अगोदर लग्नानंतर बदललं असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट तुम्हाला त्या ठिकाणी देणं बंधनकारक असणार आहे. म्हणजे नावामध्ये फरक असेल तर वेगवेगळं नाव, नवीन नाव आणि जुनं नाव, बस सगळे डॉक्युमेंट्स एकाच नावाचे असेल तर एकाच नावाचे असतील तर काही प्रॉब्लेम नाहीये. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करताना ज्या नागरिकांनी एस बी सी विशेष मागास प्रवर्ग अर्जातून अर्ज केला असेल आणि त्यांचे नाव विजेता यादीमध्ये ओबीसी इतर प्रवर्ग प्रवर्गात निवड झाली असेल आणि जर सदर अर्जदार एस बी सीचे जात प्रमाणपत्र सादर करत असेल तर तो अर्जदार ग्राह्य धरला जाणार आहे. तुमच्याकडे एस बी सी आहे, तुम्ही ओबीसी मधून अर्ज केला असेल तर ते अर्जदार ग्राह्य धरलं जाणार आहेत, ही बाब सुद्धा लक्षात घ्या. सदर प्रकल्पाकरिता ऑनलाईन अर्जामध्ये माहिती नमूद करताना नागरिक नागरिकाकडून कोणती चूक म्हणजे नाव चुकलं असेल, जात आरक्षण चुकलं असेल, माहिती चुकली असेल, उत्पन्न चुकलं असेल, दिव्यांग व्यक्तीबाबत माहिती चुकली असेल तर त्याला सर्वस्वी अर्जदार जबाबदार राहणार आहे. जर तुम्ही फॉर्म भरताना कुठलीही चूक करू नका. लाभार्थी स्वहिश्याच्या दहा टक्के रक्कम सोडतीनंतर पंधरा दिवसाच्या आत भरल्यानंतर सदनिका वाटपत्र अलॉटमेंट लेटर देण्यात येईल. तुम्ही तुम्हाला घर लागल्यानंतर तुम्ही दहा टक्के जर तुम्ही अमाऊंट भरली म्हणजे पण सोडती सोडतीनंतर पंधरा दिवसानंतर तुम्हाला घर लागले तर पंधरा दिवसाचा तुम्हाला टेन पर्सेंट दहा टक्के रक्कम भरायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटपत्र अलॉटमेंट लेटर दिलं जाणार आहे. तदनंतर उर्वरित नव्वद टक्के रक्कम एक महिन्याच्या आत भरावायची आहे. तसेच सोडतीनंतर पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण रक्कम भरणे बंधनकारक राहील. इथे तुम्हाला पहिल्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला दहा टक्के रक्कम भरायची आहे. पुढील न एक महिन्यामध्ये तुम्हाला नव्वद टक्के रक्कम भरायची आहे, म्हणजे साधारणतः दीड महिना तुम्हाला पंचेचाळीस दिवसाचा कालावधी मिळणार आहे. त्याच्यानंतर संपूर्ण रक्कम भरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसाचा जर पंधरा दिवसात तुम्ही दहा टक्के रक्कम भरली तर तुम्हाला नव्वद टक्के लोनसाठी तुम्ही अप्रूव्ह करू शकता, अप्लाय करू शकता. याच्यानंतर उर्वरित नव्वद टक्के लो रक्कम भरणे कामी बँक लोन करून घेणे ही सर्वस्वी जबाबदारी लाभार्थ्यांची असून लाभार्थ्यांची जबाबदारी असून यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका कुठलीही हमी देणार नाही. तुम्हाला लोन तुमच्या लेवलवरती करायचे आहे, तुमच्याच रिस्कवरती करायचे आहे, तुमच्याच जिम्मेदारीवर तुम्हाला होम लोन करून घ्यायचं आहे. लाभार्थ्यांना लोन करिता आवश्यक असलेले no objection certificate N O C देणे कामी बँकेमार्फत लोन सँक्शन लेटर महापालिकेस प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्यास महापालिकेमार्फत N O C no objection certificate देण्यात येईल. जर तुम्हाला लोन काढायचं असेल तर दहा टक्के रक्कम भरल्यानंतर तुम्हाला पहिलं तुम्हाला पी सी एम सीकडे अप्लाय करायचं आहे की मी दहा टक्के रक्कम भरलेली आहे आणि मला लोनची गरज आहे, तर लोनसाठी लेटर द्या. तर महानगरपालिकेकडून तुम्हाला एन ओ सी देण्यात येईल. ती एन ओ सी तुम्हाला सदर बँकेच्या नावेच देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही काय करा, आत्ताच तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुमचं बँकेचं बँकेसोबत बोलणी करा की माझं उत्पन्न असं आहे, मला किती होम लोन होऊ शकतं, हे आत्ताच बोलून ठेवा. तुम्हाला एक अंदाज येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला एन ओ सी जी काय आहे ती बँकेच्या नावे देण्यात येईल आणि एन ओ सी आल्यानंतर तुम्हाला सदर बँक ही होम लोन करून देईल.
वीस. जर लाभार्थ्याने होम लोन कामी काही अडचण असल्यास व लोनकरिता आवश्यक असल्यास सिबिल स्कोअरच्या काही अडचणी असल्यास त्यांना परस्पर बँकेशी संपर्क साधावा. सदर कारणामुळे लाभार्थ्याचा लोन होण्यास काही अडचण असल्यास त्यास महापालिका जबाबदार राहणार नाही. तसेच होम लोन किंवा स्वहिस्सा रक्कम मुदतीत न भरल्यास लाभार्थ्याचा लाभ रद्द करण्यात येणार आहे. बघा, अतिशय महत्त्वाचं आहे. होम लोनसाठी जर तुमचा सिबिल कमी आहे, तुमचं होम लोन होत नसेल, तुम्हाला पैसे मिळत नसतील तर प्लीज त्यासाठी तुम्ही जिम्मेदार असायला असणार आहात. त्यासाठी संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला स्वतः करायची आहे. काही अडचण असेल, पैसे भरायला अडचण असेल तर महापालिका त्यात जबाबदार राहणार नाही. जर तुम्ही दिलेल्या मुदतीत पैसे भरले नाही तर तुमचं घर हे रद्द होऊ शकतं, वाटप हे रद्द होऊ शकतं. सोडत दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत लाभ लाभधारकाने स्वहिस्सातील दहा टक्के रक्कम न भरल्यास किंवा लाभधारकाने सदनिका सरेंडर केल्यास त्याचा लाभ रद्द करून तो प्रत्यक्ष यादी एक मधील प्राधान्यक्रमानुसार लाभधारकास देण्यात येईल. आता जर एखाद्या पंधरा दिवसाच्या लाभधारकाने जर पैसे भरले नाही आणि ते जर घर सरेंडर केलं तर त्याच ठिकाणी जो कोणी व्यक्ती प्रतीक्षा यादीवर असेल, वेटिंग लिस्टला असेल एक नंबरला, त्याच व्यक्तीला ते घर अलॉट केलं जाणार आहे. म्हणजे समजा दहा घरं सरेंडर झाली तर पहिले जे दहा वेटिंगमध्ये असतील एक दोन तीन चार सिरियल क्रमानं त्यांनाच ते घरे मिळ मिळणार आहेत. तसेच आवश्यक कागदपत्रे उदाहरणार्थ जातीचा दाखला, योजनेचे पात्रते निकष, निकषाची पूर्तता न केल्यास सदर सदनिकेची रक्कम निर्धारित टप्प्यानुसार न भरल्यास लाभार्थ्याचा लाभ रद्द झाल्यास अशा लाभार्थ्याच्या सदनिका प्रतीक्षा यादी क्रमांक एक मधील प्राधान्यक्रमानुसार आरक्षण आरक्षणानुसार वितरित करण्यात येईल. समजा तुम्ही एस सी प्रोग्राम आहात आणि एस सी प्रोग्राम एखाद्या व्यक्तीने एक घर दोन दोन व्यक्तींनी दोन घरं कॅन्सल केली तर त्याच ठिकाणी जे वेटिंगमध्ये दोन जण असतील त्यांनाच ती घरे मिळणार आहेत. विजेता यादी व प्रतीक्षा यादी क्रमांक एक मधील लाभार्थ्यांनी स्वहिस्सा रक्कम न भरले सदर लाभार्थ्याचा लाभ रद्द करून प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मार्गदर्शक सूचनानुसार प्राप्त होणाऱ्या लाभार्थ्यांना सदनिका वितरित करण्यात येईल. समजा यांनी विजेत्या यादीनी विजेतावाल्यांनी घर कॅन्सल केलं आणि जो वेटिंगला आहे त्यांनी घर कॅन्सल केलं तर अशा वेळेस ती घरं प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार विकली जाणार आहेत. जर लाभार्थ्याने सदनिकेचा ताबा घेण्यापूर्वी स्वहिस्सा रक्कम भरल्यानंतर सदनिका घेण्यास इच्छुक नसेल तर कॅन्सलेशन चार्जेस म्हणून स्वहिस्सा रकमेतील दहा टक्के रक्कम वजावट करण्यात येईल व उर्वरित रक्कम लाभार्थ्यास देण्यात येईल. अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, टाइमपास म्हणून फॉर्म भरू नका. तुम्ही जर घर घेतलं, तुमची लॉटरी लागली, लॉटरी लागल्यानंतर स्वहिस्सा तुम्ही भरलेला आहे, दहा टक्के रक्कम भरलेली आहे, पण पुढे तुम्हाला होम लोन झालं नाही, ती रक्कम तुम्ही उभी करू शकलात नाहीत, तर अशा वेळेस तुम्हाला ते घर कॅन्सल केलं तर कॅन्सलेशन चार्जेस तुम्हाला दहा टक्के आहे. तुम्ही जी काही रक्कम भरली आहे त्याचे दहा टक्के वजावट करण्यात येणार आहे. म्हणून अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. समजा तुमची दहा टक्के एखाद्या आता चौदा लाख किंमत आहे, चौदा लाख किमतीचं तुम्ही दहा टक्के म्हणजे एक लाख चाळीस हजार रुपये भरलेत तर त्याच्यापैकी दहा टक्के म्हणजे चौदा हजार रुपये तुमचे हे कपात होणार आहेत. ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्या, हे कॅल्क्युलेशन व्यवस्थित करा आणि त्यानंतर तुम्हाला आर्थिक भुर्दंड पडू शकतो.
नंतर प्रधानमंत्री आवास योजनेच्या वेळोवेळी जाहीर केलेल्या तरतुदीनुसार असल्याने दहा वर्षापर्यंत सदनिकेची विक्री करता येणार नाही. बघा, तुम्हाला हे घरे जर लागले तर दहा वर्ष तुम्हाला विकता येणार नाहीत, अगर भाडेपट्ट्याने देता येणार, तुम्हाला भाड्याने सुद्धा देता येणार नाहीत. सदनिकेची अनधिकृत विक्री हस्तांतरण झाल्याचे आढळून आल्यास लाभधारकाविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल व सदनिकेचा लाभ आरक्षण रद्द करण्यात येईल. तसेच दहा वर्षांतर सदनिका विक्री करायची झाल्यास त्यावेळेस बाजारभावानुसार सदर सदनिकेच्या जमिनीच्या पन्नास टक्के रक्कम पिंपरी चिंचवड महापालिकेस देणे क्रमप्राप्त आहे. पाहिजे तुम्हाला दहा वर्षापर्यंत विक्री करता येणार नाही. म्हणजे दहा वर्षांतर जर विक्री करायचे झाल्यास त्यावेळच्या बाजारभावानुसार, अतिशय महत्त्वाचा आहे हा क्लॉज, खूप अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच दहा वर्षांतर विक्री करायचे झाल्यास जर तुम्हाला दहा वर्षांतर ते घर जर विकायचं असेल तर त्यावेळच्या बाजारभावानुसार जो काही बाजारभाव असेल त्याच्या पन्नास टक्के रक्कम ही तुम्हाला पिंपरी चिंचवड महापालिकेस द्यावयाची आहे. हा नवीन क्लॉज आहे मित्रांनो, तुम्ही अतिशय महत्त्वाचा आहे, जे मित्र लॉटरीला लागू नसतो इथे तो लागू केलेला आहे, तेही लक्षात घ्या. नंतर या सोडतीसाठी सदनिकेच्या आरक्षण तक्त्यामध्ये नमूदप्रमाणे सामाजिक आरक्षण राहील व पन्नास टक्के पाच टक्के दिव्यांग समांतर आरक्षण राहील. यासाठी जे काही सामाजिक आरक्षण ते राहणार आहे आणि दिव्यांग आरक्षण सुद्धा राहणार आहे. सदर सदनिका वाटप नियमावलीत बदल किंवा वाढ करण्याचे अधिकार हे महापालिका आयुक्त यांना राहतील. बघा, इथे जर काही बदल करायचा असेल तर या हे महापालिका आयुक्तांना हे सगळे अधिकार असणार आहेत. सही शेखर सिंग आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. अशा प्रकारची ही जाहिरात आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर व्यवस्थित फॉर्म भरा, सगळे डॉक्युमेंट्स तयार करा आणि तुमची म विशेषतः अनामत रक्कम तुम्हाला जमा करायची आहे आणि त्याच्याशिवाय चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपये तुम्हाला भरायचे आहेत. याच्यापैकी पूर्वी तुम्हाला एक लाख चाळीस हजार जे काही दहा टक्के हिस्सा आहे ती तुम्हाला पूर्वी भरावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर बाकीची उर्वरित रक्कम होम लोन होम लोन करून तुम्हाला भरायची आहे. एक ही बाकीची रक्कम भरायची नाही, अडीच लाख रुपये तुमचे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळणार आहेत. फक्त तुम्हाला चौदा हजार चौदा चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपयेच त्याचीच व्यवस्था करणं क्रमप्राप्त ठरणार आहे. धन्यवाद.